श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope की तुम्ही खूप छान, मजेत आणि हॅप्पी असाल. तर प्रत्येक लेडीजचं हा विषय आहे साडी आणि ब्लाऊज. खूपच आवडीचा विषय आहे प्रत्येक लेडीजचा आणि अशी कोणतीच लेडीज नसेल की तिचा हा आवडीचा विषय नसेल. तर इथे मी काही जास्त साडी वेअर करत नाही, त्यामुळे मी ड्रेसेस घालते. त्यामुळे साडी, ब्लाऊज याच्याकडे माझं दुर्लक्षच होतं. पण कुठं असं जायचं म्हटलं तर खूप प्रॉब्लेम्स होतात. साडी कुठली घालावी, ब्लाऊज कुठली घालावा किंवा मग सगळं पूर्ण अनमॅचिंगच होतं. ब्लाऊज वेगळा तर साडी वेगळी. असं नाही की साड्या नाही आहेत म्हणून, साड्या अशा खूप आहेत आणि त्यातल्यापैकीच मी आता इथं दोन अशा ओपन केलेले होते साड्या आणि माझा विचार चालला होता की ब्लाऊज शिवायला टाकायचा, कारण का जर घरात जर शिवून ब्लाऊज असले तर मग काय प्रॉब्लेम येत नाही. कधी आपण घेतलं, कधी घातलं तरी काहीच प्रॉब्लेम नसतो. तर दुसरे पण माझ्याकडं एक्स्ट्रा ब्लाऊज पीस होते, ते पण मला शिवायला टाकायचे होते. तर असं मी सगळं करत होते, बघत होते, कारण का कधीतरी साड्या नेसायच्या म्हटलं तर प्रॉब्लेम नको म्हणून मी म्हटलं आता आधीच आपली तयारी करून ठेवायची. तर इथं मी साड्या वगैरे सगळ्या असं बघत होते आणि ब्लाऊज वगैरे पण बघत होते शिवायला टाकायचे, पण काही समजत नव्हतं कुठली टाकू, कुठली नाही टाकू, कारण का अशा भरपूर साड्या आहेत, खूप चांगल्या पण साड्या आहेत. आपण कसं ना, आताच्या ह्याच्यामध्ये खूप हलक्या आणि साध्या सिंपल साड्याच नेसायला छान वाटतात. आणि हे जे आत्ता जी माझ्या हातातली साडी, हे अशा पद्धतीच्या साड्या आता निघालेल्या आहेत बॉर्डरच्या. ह्या पण खूप छान आणि साध्या पद्धतीने साधी साडी अशी खूप छान नेसता येतात, कारण का साडी पण एकदम साधी आहे पण दिसायला छान आहे. तर असा काहीतरी माझा विचार चालला होता की काहीतरी करावा, ब्लाऊज वगैरे शिवून आणावा. आणि कसं असतं ना की कुठं जायचं, काय झालं किंवा तर इमर्जन्सी काय आलं तर आपल्याला साडी नेसायची म्हटलं तर माझ्याकडे तर ब्लाऊजही नाही आणि साडीही नाही. साडी तर आहेत, भरपूर आहेत, पण त्याच्यावरचे मॅचिंग ब्लाऊज नाही. आणि जर मॅचिंग ब्लाऊज नसलं तर मला ते अनकम्फर्टेबल वाटतं नेसताना साडी. तर इथंच मी असं चेक करत होते, पाहत होते काय करावं काय नाही. तर कशी वाटल्या ह्या साड्या तर नक्कीच कमेंट करून सांगा. एकदम साध्या पद्धतीने आहेत साडी आणि हलक्या हलक्या आहेत, नेसायला पण खूप सुटसुटीत आणि मोकळ्या आहेत ह्या. तर ह्या साड्या मला असंच म्हणजे मम्मीने माझ्या दुकानातून घेतलेल्या होत्या. याला खूप दिवस झाले आणि ह्या साड्या अशाच पडून होत्या घरामध्ये. तर म्हटलं चला आज याचा आपण मुहूर्त करूया आणि साड्या वगैरे ब्लाऊज वगैरे.